यवतमाळ येथे ठाकरे शिवसेना गटाच्या वतीने येथे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या प्रतिमेला जोडे मारीत शिवसैनिकांनी निषेध व्यक्त करीत आंदोलन केले. राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना नाशिकमध्ये शेतकऱ्यांच्या बांधावर एका शेतकऱ्याने कर्जमाफीच्या विचारलेल्या प्रश्नावर कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांबद्दल बेताल वक्तव्य केल्याचा आरोप करीत यवतमाळच्या दत्त चौकात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाकडून निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी शिवसैनिकांनी कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या प्रतिमेला जोडे चपला मारत निषेध व्यक्त केलाय. कृषी मंत्र्यांनी तात्काळ मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी या आंदोलनातून करण्यात आली. शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव नाही, बियाणे खतांचे भाव वाढले असून शेतकरी आत्महत्या करीत आहे. निवडणुकीपूर्वी या सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफी करून असे खोटे आश्वासन दिले होते. कर्जमाफीची घोषणा केली, मात्र सरकार आल्यापासून शेतकऱ्यांना कर्जमाफी केलेली नाही. यवतमाळमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आभार सभा घेतली, मात्र आभार सभा घ्यायच्या आधी वचनपूर्तीच्या करायला पाहिजे होती, असे मत यावेळी जिल्हाप्रमुख किशोर इंगळे यांनी व्यक्त केले.
आंदोलन केलं जातं, कोणाचा निषेध केला जात आहे?
महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे ज्यावेळेस शेतकऱ्याच्या बांधावर नाशिक या ठिकाणी गेले होते, त्या ठिकाणी त्यांनी शेतकऱ्यांनी त्यांना प्रश्न विचारला की शेतकऱ्याचं आमचं कर्ज कधी माफ करणार, जे तुम्ही बोलले होते, तुमचे मुख्यमंत्री बोलले होते का आमचं जर सरकार आलं तर या शेतकऱ्याचा सातबारा कोरा करणार होते, त्या शेतकऱ्याचा आज आपण कर्ज माफ कधी करणार, हे शेतकऱ्यांनी प्रश्न विचारल्याच्या नंतर त्या कृषी मंत्री जे कोकाटे आहे यांनी बेताल वक्तव्य केलं की तुम्ही आम्ही जर तुमचं कर्ज माफ केलं, ते कर्ज माफ केल्यावर या कर्ज माफीच्या ज्या पैशातून तुम्ही मुलीचे लग्न करता, साखरपुडा करता, हे पैसे त्या कामी लावता, याला लाज वाटली पाहिजे. शेतकरी आज देशोधडीला लागलाय, आत्महत्या करण्याची वेळ त्याच्यावर येऊ राहिली आहे. आज कोणत्याच मालाला भाव नाही, कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, खताचे भाव तुमचे वाढले आहे, कीटकनाशकाचे भाव वाढले आहे, मजुरीचे भाव वाढले आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्याला उत्पन्न होत नाही, त्या उत्पन्न झालेल्या मालाला भाव मिळत नाही. त्या भाव मिळत नसल्यामुळे शेतकरी मेटेकुटीला आलेला आहे आणि त्या ठिकाणी शेतकरी आत्महत्या करत आहे. या कृषी मंत्र्याला लाज वाटायला पाहिजे असं त्यावेळेस बेताल वक्तव्य करते ज्या लोकांना निवडून दिलं यांनी, आणि यांनी जे खोटं आश्वासन शेतकऱ्याला दिलं होतं, आम्ही आल्याबरोबर तुमचं तात्काळ कर्ज माफ करू, या हे जे आंदोलन जे यांनी घोषणा केली होती त्या घोषणेला कुठे यांनी वचनपूर्ती यांनी केलेली नाही. आणि या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री येऊन गेले, त्यांनी या ठिकाणी आभार मानला आहे जनतेचं का तुम्ही आम्हाला निवडून दिलं म्हणून. आभार मानायच्या पहिले यांनी यांची वचनपूर्ती करायला पाहिजे होती. आणि या ठिकाणी हे बेताल वक्तव्य करणाऱ्या कृषी मंत्र्याचा या ठिकाणी आम्ही शिवसेनेच्या वतीनं निषेध करतो. आणि या ठिकाणी जर कृषी मंत्री आले त्यावेळेस रस्ता आणून त्याला जाब विचारला तर आम्ही सोडणार नाही, एवढंच या ठिकाणी बोलतो.